आज इथे मटणाचा झणझणीत असा मटण रस्सा करणार आहोत, ते सुद्धा झटपट आणि सोप्या पद्धतीने करणार आहोत. आणि इथे बघू शकतात की मटणाचा रस्सा बघूनच तोंडाला पाणी सुटेल, कारण हे खूप सुंदर असं अप्रतिम असा हा रस्सा बनवून तयार झालेला आहे. मटण रस्सा हा सगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जाते. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने बनवून बघा, सर्वांना खूप आवडेल. इथे हे मटण घेतलेले आहे. मटण 4-5 वेळा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यावरती काही घाण वगैरे असतील तर ते काढून घ्यायचं आहे. आणि मटणाचे तुकडे जर मोठे असतील तर ते मध्यम छोटे ज्या पद्धतीचे पाहिजे तुम्हाला त्या पद्धतीने ते कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक कढई घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये स्वच्छ करून घेतलेले मटण त्यामध्ये टाकणार आणि त्यामध्ये हळद आणि मीठ टाकणार आणि ते व्यवस्थित मटणाला मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व मटणाला व्यवस्थित हळद मीठ लावून घ्या आणि हे अर्धा तासासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. जास्त वेळ नसेल तर 15-20 मिनटं ठेवलं तरीही चालेल, पण तुम्ही जेवढा वेळ जास्त हे हळद आणि मीठ लावून जर ठेवतील तेवढंच ते मटण छान होते. त्यानंतर इथे मटणासाठी लागणारे साहित्य, इथे 2 उभा चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि लिंबू घेतलेला आहे. त्याचसोबत इथे वाटण करण्यासाठी 2 हिरवी मिरची घेतलेली आहे, आलं आणि लसूण घेतलेले आहे. हे तिघांचं आपण वाटण करणार आहोत. आणि त्यासोबत इथे 1-2 टोमॅटोसुद्धा घेतलेले आहे आणि हे खडे मसाले घेतलेले आहे. त्यासोबतच इथे आपण एक वाटणसुद्धा करून घेणार आहे. इथे मी एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि इथे खोबरं घेतलेलं आहे. तर सर्वात आधी इथे मी तवा ठेवलेला आहे. आधी खोबरं मी भाजून घेणार आहे आणि हे सर्व मंद आचेवरच भाजून घ्यायचं आहे. आणि भाजत असताना असं चमच्याच्या साहाय्याने हे असं मिक्स करत राहायचं आहे. आणि इथे बघू शकतात की हळूहळू खोबऱ्याचा हा रंग बदलत आहे आणि जेव्हा आपण खोबरं भाजत असतो तेव्हा त्याचा हा सुगंधसुद्धा येत असतो. अशा पद्धतीने इथे खोबरं भाजून झालेलं आहे. त्यानंतर कांदासुद्धा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत असताना त्यामध्ये थोडंसं तेलसुद्धा घालायचं आहे, त्यामुळे आपला कांदा जो आहे तो लवकर भाजला जातो. अशा पद्धतीने हे सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकतात की कांद्याचा पण रंग हा हळूहळू बदलत आहे. अशा पद्धतीने कांदासुद्धा व्यवस्थित इथे भाजून घेतलेला आहे. इथे खोबरं आणि कांदा हा भाजून झालेला आहे. त्यानंतर इथे कुकर ठेवायचं आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. इथे मी मटणासाठी कुकरचाच वापर करत आहे, त्यामुळे मटणसुद्धा व्यवस्थित आणि लवकर शिजला जातो. इथे तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये सर्व खडे मसाले टाकायचे. खडे मसालेसुद्धा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदासुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि हे सर्व मंद आचेवरच करायचं आहे. ह्यामध्ये तुम्हाला जर उभा चिरलेला कांदा नाही टाकायचा असेल तर बारीक करून टाकलं तरीही चालेल किंवा मिक्सरमध्ये फिरून त्याची पेस्ट करून टाकली तरीही चालेल. तुम्हाला ज्या पद्धतीचं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही त्यामध्ये कांदा टाकू शकतात. आणि इथे कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि कांद्याला तांबूस रंग येईपर्यंत ते परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये इथे आलं, लसूण, मिरची याचं वाटण त्यामध्ये टाकायचं आहे. इथे हे मी खलबत्त्यामध्येच करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर मिक्सरमध्ये करायचं असेल तर तुम्ही मिक्सरमध्येही करू शकतात. आणि त्यानंतर वाटणसुद्धा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तुम्ही आतापर्यंत रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी नक्कीच आपले चॅनल सबस्क्राईब करा. या ठिकाणी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने आणि झटपट होणाऱ्या रेसिपी बघायला भेटेल आणि ते सुद्धा कमी साहित्यसुद्धा कसं चवीदार जेवण बनवायचं हे सुद्धा तुम्हाला ह्या चॅनलवर बघायला मिळेल. त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचं आहे. टोमॅटो इथे मी 2 टोमॅटो मोठे घेतलेले आहे. त्यासोबतच हिरवी मिरचीसुद्धा मी एक टाकलेली आहे आणि टोमॅटोसुद्धा छान परतून घ्या. त्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाका. मीठ टाकल्यामुळे टोमॅटोसुद्धा छान व्यवस्थित शिजला जाईल आणि मीठसुद्धा व्यवस्थित एकदा त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण झाकून 1-2 मिनटं एक छान वाफ करून घ्यायची आहे. त्यामुळे आपला कांदा टोमॅटो हा खूप छान असा शिजला जातो आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. कधी खूप घाईत असतील तर टोमॅटो आणि कांदा हे डायरेक्ट मिक्सरला लावून त्याची पेस्ट करून घ्या, त्याने सुद्धा हे झटपट होते. अशा पद्धतीने इथे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद, घरगुती मसाला आणि काश्मीरी मसाला टाकायचा आहे आणि हे सर्व टाकून झाल्यानंतर त्यामध्ये व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. इथे काश्मीरी मसाल्याचा वापर केल्यामुळे खूप सुंदर असा हा रंग येतो आणि घरगुती मसाला हा तुम्ही तुमच्या तिखट जेवढं पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये घालायचं आहे. आणि इथे हे मॅरिनेट करून ठेवलेलं जे मटण आहे ते त्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यासोबतच इथे मी बटाटासुद्धा घातलेला आहे. बटाट्याच्या फोडी मी थोड्या मोठेच ठेवलेले आहेत. जर तुम्हाला मटणामध्ये बटाटा नाही घालायचं असेल तर नाही घातलं तरीही चालेल, पण मटणामध्ये बटाटा घातलेलं खूप छान लागते खायला, तर नक्कीच टाका. मटण आणि बटाटा टाकून झाल्यानंतर ते व्यवस्थित सर्व मसालेमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे जर तुम्हाला जेव्हा कधी घाईत असतील तर अशा पद्धतीने तुम्ही झटपट हे मटण करू शकतात. नाहीतर कधीतरी आपण कसं की आधी मटण हे शिजवून घेतो आणि त्यानंतर मग कांदा, टोमॅटो आणि सर्व मसाल्यामध्ये त्याला घालतो. पण जेव्हा घाईत असेल तसे झटपट हे मटण बनवून तयार होते. इथे तुम्ही बघू शकतात की सर्व मसाले व्यवस्थित मटण आणि बटाट्याला लागून झालेले आहे. आणि त्यानंतर इथे आपण आधीच पाणी नाही टाकायचं आहे. तिथे तुम्ही एकदा बघून घ्या की पूर्ण मटणाला हे खूप छान असं मसाले लागलेले आहे. अशा पद्धतीने सर्व व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे आपण झाकण झाकून एक 5 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. त्यासोबतच इथे एक वाटणसुद्धा करून घेऊया. इथे भाजलेलं खोबरं आणि तेलामध्ये परतून घेतलेलं हे कांदा आहे, ह्याचं एक छान असं वाटण करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे ते छान वाटण होते. तशा पद्धतीने इथे हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे आणि इथे बघू शकतात की अशा पद्धतीचे हे वाटण करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक 5 मिनटं झालेली आहे आणि खूप छान अशी वाफ आलेली आहे. इथे तुम्ही बघू शकतात की आपण ह्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर केला नाही आहे, तरी पण त्यामध्ये पाणी हे सुटलेले आहे. ते एकदा परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका साईडला गरम पाणीसुद्धा करायला ठेवलं होतं, ते त्यामध्ये टाकायचं आहे. त्यामध्ये शक्यतो थंड पाणी टाकू नका, गरम पाणीच टाका आणि गरम पाणी टाकल्यानंतर ते व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकरच्या झाकण लावून एक 5-6 शिट्या काढून घ्यायचं आहे. इथे 5-6 शिट्या काढून झालेल्या आहे आणि इथे आता आपण बघूया की मटण हे शिजलेलं आहे की नाही. इथे बघा की मटण खूप छान असं व्यवस्थित शिजलेलं आहे. जर मटण व्यवस्थित शिजलेलं नसेल तर मग परत 1-2 शिट्या काढून घ्यायचे आहे. आणि इथे अशा पद्धतीने आता आपण हे कुकरचं जे मटण आहे ते एका कढईत काढून घेतलेलं आहे. आणि इथे बघू शकतात की खूप सुंदर असं रस्सा झालेला आहे. त्यानंतर आपण करून घेतलेला वाटण म्हणजेच खोबरं आणि तेलामध्ये परतून घेतलेला कांदा ह्याचं हे वाटण आहे, तर हे त्यामध्ये घालायचं आहे आणि ते वाटण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मटण गरम मसाला त्यामध्ये टाकायचा आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर मटण गरम मसाला नसेल तर चिकन गरम मसाला टाकला तरीही चालेल आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि वाटणसुद्धा त्यामध्ये टाकलेलं आहे, तर एक छान अशी वाफसुद्धा काढून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे ह्या रस्साला खूप छान चव येते आणि इथे बघू शकतात की खूप सुंदर असा हा रस्सा बनवून तयार झालेला आहे. आणि त्यामध्ये अजून चव वाढावी म्हणून त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. आणि हा मटणाचा रस्साचा वास आहे तो पूर्ण घरात पसरलेला आहे आणि त्यात आता कोथिंबीर टाकली आहे तर अजूनच त्याचा वास हा पसरत आहे. तशा पद्धतीने इथे कोथिंबीरसुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की आपल्या रस्स्याला खूप छान असा रंगसुद्धा आलेला आहे, मटणसुद्धा छान शिजलं गेलेलं आहे आणि त्यामध्ये बटाटासुद्धा टाकलेला आहे. तर हे खूप सुंदर असा रस्सा बनवून तयार झालेला आहे आणि ते सुद्धा झणझणीत आणि झटपट होणार आहे. आणि तुम्हालाही अशा पद्धतीचं मटण तुम्हीसुद्धा बनवतात का हे नक्की कमेंट्स करून सांगा. त्यानंतर इथे मटणाचा झणझणीत रस्सा एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही ह्यासोबत ज्वारी नाचणीची भाकरी किंवा तांदळाची भाकरी सुद्धा खाऊ शकतात किंवा गरमागरम भातसोबत सुद्धा हा रस्सा खूप छान लागतो. आणि तुम्हाला ही झटपट आणि खूप सोप्या पद्धतीची रेसिपी कशी वाटली मटणाची हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आपल्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, कमेंटसुद्धा करा. आणि अजून तुम्हाला जर वेगळ्या पद्धतीने जर मटणाची रस्सा भाजी बघायची असेल तर अजून आपल्या चॅनलवरती मटणाच्या वेगळ्या पद्धतीने बनवलेली रेसिपीसुद्धा आहे, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर तुम्ही तिथे जाऊन नक्की बघा.